नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे सध्या छत्तीसगड मध्य प्रदेशचा पूर्व भाग या ठिकाणी किंवा ओरिसावरील एका डिप्रेशनचा प्रभाव आहे आणि हळूहळू हा डिप्रेशनचा प्रभाव मध्य प्रदेशकडे सरकतोय त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे कोकणातील पाऊस देखील आज थोडा कमजोर होईल कारण अरबी समुद्रात असलेलं या ठिकाणी डिप्रेशन किंवा कमी दाबाचं क्षेत्र थोडं भूभागावर सरकते आणि त्यामुळे नाशिकचं उत्तर महाराष्ट्र आणि थोडं गुजरातच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाचं वातावरण जर बघितलं तर पूर्व विदर्भाच्या काही भागात मेघगर्जना आहे पश्चिम बंगालच्या आजूबाजूने एक क्षेत्र दाखवण्यात आलेलं आहे या ठिकाणी या ठिकाणी विदर्भात एक क्षेत्र आहे आणि गुजरातच्या या भागात एक मोठं क्षेत्र आहे आणि अशा प्रकारची एक ट्रप सध्या सक्रिय आहे जे एफ एस मॉडेलनुसार आज विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे मराठवाड्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल विदर्भात थोडा जोर असेल आणि थोडा कोकणाच्या उत्तर भागात जोर असण्याची शक्यता आहे पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिमी भागातही पावसाचा जोर आहे उद्या एकवीस तारखेला मात्र महाराष्ट्रातला पावसात जोर कमी होणार आहे आणि विदर्भात थोडं पावसाचं वातावरण राहील आणि कोकणात पावसाचं वातावरण राहील इतरत्र स्थानिक वातावरणाची शक्यता आहे कोकणासहित पावसाचा जोर हा बावीस तारखेपासून कमी होईल परंतु कोकणात हलक्या मध्यम सरी विरळ स्वरूपात होत राहतील तेवीसलाही पावसाची उघडीप पा आहे चोवीसलाही तशी पावसाची उघडीपच पा आहे पंचवीसला थोडं कोकण किनारपट्टीला पाऊस असेल आणि विदर्भात तुरळक पावसाची शक्यता आहे सव्वीसला विदर्भाच्या बहुतांश भागात उत्तर महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यामध्ये आणि कोकणात पावसाची शक्यता इतरत्र स्थानिक वातावरणाची शक्यता आहे विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी विदर्भ आणि कोकणात जोरदार पाऊस तर सत्तावीस तारखेला पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे कोकणात पुन्हा जोर वाढण्याची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेला परंतु उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे एकोणतीस तारखेलाही कोकणात पावसाची शक्यता आहे उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे या मॉडेलनुसार आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा एक धावता अंदाज बघणार आहोत साधारण महाराष्ट्रात काय स्थिती असू शकते पुढील काही कालावधीमध्ये तर आपण बघतो की एकवीस बावीस तारखेला मध्य प्रदेशकडे पावसाचं वातरण सरकतं आहे थोडं कोकणात पावसाचं उतरून राहण्याची शक्यता आहे मात्र महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी कमजोर होण्याची शक्यता आहे हे पावसाळी वातावरण पूर्णपणे मध्य प्रदेश राजस्थान गुजरात छत्तीसगड ओरिसा पश्चिम बंगाल बिहार उत्तर प्रदेश असं आहे आपण कोकण आणि विदर्भ असं थोडं पावसाळी वातावरण बघतो आणि सप्टेंबरच्या एक दोन तीन तारखेला हे वातावरण वाढण्याची शक्यता आहे आज थोडं विदर्भाच्या काही भागात पावसाची शक्यता आहे थोडं पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात पावसाची शक्यता आहे जळगाव जिल्ह्यात थोडं पावसाचं वातावरण असू शकतं इतरत्र तुरळक स्थानिक वातावरण आहे तर एकवीस तारखेपासून कोकणातला पाऊसही कमजोर होईल परंतु महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे थोडं उत्तर महाराष्ट्र विदर्भ मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग कोकण हलकं वातावरण राहील बावीसलाही महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भाचा उत्तरेकडील भाग उत्तर महाराष्ट्र आणि कोकणाचा उत्तरेकडील भागेत थोडं हलकं पावसान राहील पावसाचा जोर फारसा असणार नाही तेवीस तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून विदर्भ उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि उत्तर कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे कोकणाव्यतिरिक्त पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता चोवीस तारखेला आहे पंचवीस तारखेला कोकणात हलक्या सरी होऊ शकतात विदर्भात हलक्या सरी होऊ शकतात परंतु पावसाचा जोर अतिशय कमी आहे सव्वीसला विदर्भात पाऊस वाढण्याची शक्यता आहे पूर्व भागामध्ये सत्तावीसलाही पूर्व भागातच पावसाची शक्यता आहे अठ्ठावीसला अधिक उघडीप महाराष्ट्रात तयार होते परंतु कोकणात हलक्या सरींची शक्यता आहे एकोणतीसलाही कोकण किनारपट्टीला हलका पाऊस वगळता पाऊस नाही तीसला महाराष्ट्रात पावसाची पूर्ण उघडीप एकतीसलाही महाराष्ट्रात पावसाची पूर्ण उघडीप आहे एक तारखेला मान्सून ट्रप थोडी बदलण्याची शक्यता असल्यामुळे बंगालच्या उपसागरात वातावरण बदलेल दोन तारखेला पूर्व विदर्भात पुन्हा पावसाचा अनुकूल स्थिती निर्माण होऊ लागेल तीन तारखेला पूर्वेकडून भारतात पाऊस सरकतोय असा अनुभव येईल आणि सप्टेंबरचं पावसाळी वातावरण पुन्हा एकदा भारतात सक्रिय होईल आपण बावीस तारखेपर्यंत बघतोत थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता आहे आणि कोकण किनारपट्टीला पाऊस होईल नंदुरबारच्या पूर्व आणि उत्तर भागात पावसाची शक्यता आहे एकतीस तारखेपर्यंत म्हणजे ऑगस्टच्या शेवटापर्यंत जर बघितलं तर केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाचं वातावरण आहे त्याबरोबरीने थोडं नंदुरबार जळगाव अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदियाच्या उत्तरेकडून पावसाची शक्यता आहे सप्टेंबरच्या सुरुवातीच्या तीन दिवसातही पूर्व विदर्भात पाऊस वाढण्याची शक्यता आहे आपण आजचा अंदाज बघितला तर कोकण किनारपट्टीला अजूनही पावसाचा जोर कायम आहे आणि हा पावसाचा जोर थोडा विदर्भामध्ये देखील असण्याची शक्यता आहे मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रातला पाऊस आज उघडणार आहे कोकण किनारपट्टीचाही पाऊस दुपारनंतर कमजोर होईल वीस तारखेपासून महाराष्ट्रातलं पावसाचं वातावरण बऱ्यापैकी उघडणार आहे कोकणात थोड्या हलक्या ते मध्यम सरी होणार आहेत आणि थोडं उत्तर महाराष्ट्र विदर्भ मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग या भागात एकवीस तारखेलाही हलक्या सरींची शक्यता आहे परंतु हा पाऊस केवळ भरणीचा किंवा हलक्या स्वरूपातला आहे त्यामुळे याची फार दहशत बाळगण्याची गरज नाही मुसळधार पाऊस किंवा ढगपुटी सदृश अतिवृष्टीचा पाऊस बघून शेतकरी पूर्ण दहशतीखाली आलेले होते परंतु आता हा पाऊस उघडलेला आहे मात्र आपण सातत्याने बघतो की जळगाव जिल्ह्यामध्ये अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदियाच्या उत्तरेकडून किंवा विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण सातत्याने टिकून राहण्याची शक्यता आहे त्यामुळे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होत राहील नाशिक पश्चिम किंवा पालघरमध्येही तीच परिस्थिती राहणार आहे बाकी उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडलेला आहे थोडा उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यामध्ये थोडं पावसाचं वातावरण कमी असल्याची तक्रार आहे परंतु तेवीस तारखेला देखील नंदुरबार जिल्ह्याच्या बऱ्याच भागात पाऊस होण्याची शक्यता आहे चोवीस तारखेलाही नंदुरबारच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे त्यामुळे नंदुरबारची पावसाची गरज तेवीस चोवीसला भागेल असा देखील अंदाज आहे पंचवीस तारखेला स्थानिक वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतो मध्य महाराष्ट्र मराठवाडा विदर्भात सव्वीस तारखेला पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे सत्तावीसलाही पूर्व विदर्भाच्या काही भागात पावसाचा जोर असणं अपेक्षित आहे अठ्ठावीसला कोकणात जोरदार सरी होऊ शकतात जवळपास अठ्ठावीस ते एकतीस तारखेपर्यंत पावसाची महाराष्ट्रात पूर्णतः उघडीप आहे मात्र गोंदिया नागपूर भंडारा चंद्रपूर गडचिरोलीच्या भागात एक तारखेला पाऊस सुरू